नमस्कार मित्रांनो, शासकीय कर्मचारी अधिकारी यांचा वेळ खत अत्यंत महत्त्वाचा असतो आणि महत्त्वाचेच अधिकारी महत्त्वाच्या वेळी जर गायब असतील तर नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात, लोकांची गैरसोय होते. आणि म्हणून आपण आपल्या सनई छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून, आपल्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज्य शासनाला वेळोवेळी आपल्या लोकांनी जे पत्रव्यवहार केले त्याचा परिणाम म्हणजे परवा राज्य शासनाने एक आदेश काढलेला आहे, जी आर काढलेला आहे मित्रांनो. म्हणजे आपण जी आर मॅनच आहोत बरं का, की बोलायचं तर कागदावर बोलायचं, बोलायचं तर कायद्याने बोलायचं. हा सरकारने परवा जी आर काढलेला आहे आणि हा जी आर असा आहे की शासकीय अधिकारी कर्मचारी यांना आता यापुढे शासकीय वेळेत शासकीय कार्यालयात वाढदिवस साजरा करता येणार नाही. हा जनतेचा वेळ आहे, जनतेच्या भल्यासाठी आहे, जनतेच्या कामासाठी आहे आणि तो जनतेच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे. आणि या संदर्भातला सरकारने जी आर परवा काढलेला आहे, महाराष्ट्र शासन, की सरकारी कार्यालयात सरकारी अधिकारी कर्मचारी यांना सरकारी वेळेमध्ये वाढदिवस साजरा करता येणार नाही. असं केलं तर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचा जी आर हा या महाराष्ट्रातील जनतेचा खूप मोठा विजय असं मी समजतो. आणि म्हणून या महाराष्ट्रातील युवकांनी, तरुणांनी या महाराष्ट्राला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, बेरोजगारी मुक्त करण्यासाठी, घराणेशाही मुक्त करण्यासाठी या चळवळीत सामील झालं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं हे राज्य निर्माण करण्यासाठीचं आव्हान मी तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांच्या या जयंतीच्या दिवशी आपल्याला करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन आणि सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन की त्यांनी रयतेच्या कामासाठी अशा प्रकारचा म्हणजे लोककल्याणकारी आदेश काढला, त्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन.